तुम्हाला खरंच वाटतं कुकिंग व्हिडिओज इझी असतात? बघा, मी पाच मिनिटाच्या रेसिपीसाठी ना की पन्नास मिनिटाचा पसारा कसा काढलेला आहे. सो कॅमेऱ्याच्या बाहेरचं माझं किचन कसं दिसतं तर तयार राहा की खरंच तुम्हाला नक्की धक्का बसणार आहे. पहिला मस्त असं ब्रेकफास्ट करून घेऊ आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते. तर ॲक्च्युली मटरसुद्धा आणलेला होता. सो म्हटलं की चला नव्वद रुपये किलो आहेत आणि एवढे ताजे मटर आणले तर ते तर आपल्याला दाखवायलाच हवं. सो मटरसुद्धा मी थोडं सकाळी सोलून घेतले, पण असं काहीतरी येतं की मध्ये आपल्याला थोडंसं उठावंच लागतं, म्हणून तो पसारा ओट्यावरती तर पडलेलाच होता. दुसरी गोष्ट सांगते की आपल्याला जे काही रेसिपी बनवायची आहेत ना त्याच्यासाठी माझ्याकडे धने जिरेपूड संपलेले होते. मग म्हटलं की चला म्हटलं इथूनच सुरुवात आपली आहे. म्हटलं की हा पसारा पहिल्यांदा कसं व्हिडिओमध्ये कुकिंग व्हिडिओमध्ये ना की एका वाटीत छोटंसं धनेपूड जिरेपूड दिसतं, पण हे नंतर ना पाठीमागचं जे काही आपलं बिहाइंड सीन असतं ना तर हे बघण्यासाठी ना की तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेलच. कारण समोर दिसतं आपल्याला सुंदर किचन आणि पाठीमागे अरे बापरे माझंच किचन मला ओळखत नाही कधी कधी, असं होत असतं. कुकिंग व्हिडिओज बनवताना जगातला सर्वात मोठा प्रॉब्लेम कोणता आहे माहिती आहे काय? जो दिवसभर मी पडतो मी पडतो म्हणतो असा आपला कॅमेरा म्हणजेच आपलं मोबाईल. ॲक्च्युली आज तरी मला एवढा प्रॉब्लेम झाला ना की खरंच ट्रायपॉडवरती तो सेटच होत नव्हता. तीन चार वेळा पडला आणि आयफोन तीन चार वेळा पडणं म्हणजे एवढा मोठा धक्का तर आपल्याला खरंच सहन नाही होणार. म्हणून विचारला आजचे तर खरंच खूप स्ट्रगल आहे. मग माझ्या डोक्यात विचार आला की अरे एक कुकिंग व्हिडिओ बनवण्यासाठी आपण एवढा पसारा करतो, एवढा वेळ घालवतो, पण बिहाइंड the scene कुणाला कळतं का की पाच ते सहा मिनिटाची आपली रेसिपी शेअर होत असते, बट त्याच्या पाठीमागं हा काही छोटासा स्ट्रगल असतो ना, तर ते मला दाखवायची इच्छा झाली. म्हणून म्हटलं की चला आता तुम्हाला दाखवतेच. सो हे असं काहीतरी मी कांदा वगैरे चिरून घेत होते, तर हा छोटासा पार्ट मी सुद्धा त्या व्हिडिओ टाकलेला आहे. ह्याची पूर्ण रेसिपी जे काही आहे ना मस्त एकदम परफेक्ट रेसिपी जी काही तयार झालेली आहे ना तो आपल्या सोनाली जैन फूड लाईफमध्ये ऑलरेडी आलेला आहे. त्याची लिंकसुद्धा मग मी इथं देते. आणि जर कुणाला धने आणि जिरेपूड कसं तयार करायचं आहे त्याचे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स काय आहे तर त्याचीसुद्धा मी लिंक देते. ॲक्च्युली कसं असतं की कुकिंग व्हिडिओ आपण बघत असतो ना त्यावेळेला आपण म्हणतो ना वाव किती भारी आहे ना आणि किती झटपट आपल्याला होऊन जाते. पण मी व्हिडिओ बनवताना म्हणते आई गं हे आपल्याला परत पुन्हा करावं लागेल का? कारण कधी कधी असतं की व्हिडिओ शूट करते मी, मला असं वाटतं की व्हिडिओ चालू आहे, बट नंतर जाऊन कळतं की अरे म्हटलं की व्हिडिओ चालूच नाही, आपण विसरलेला आहे. तर ह्या अशा गोष्टी होत असतात. आणि दुसरी गोष्ट अजून एक असते म्हणजे की प्लेट सुंदर दिसण्यासाठी अजून आपल्याला काय काय करावं लागतं, अजून कुठला पसारा का पाठीमागे किंवा बाहेर काढून ठेवावं लागतं. त्यामुळे हा पाठीमागचा पसारा किंवा आपल्या कॅमेऱ्याच्या बाहेर हा ढकललेला असतो तसं बघायला तर. आता ही रेसिपी बनवायला ना की जरी दहा ते वीस मिनटं जरी लागत असतील तर किचन सेट करायला आपल्याला दोन तास जातात. खरंच हा पाठीमागचं जे काही बॅकग्राऊंड असतं, कॅमेरा सेट करून ठेवणं, दुसरी गोष्ट बाबा आपण अजून कसा दिसतो, तर ह्या गोष्टी असतात किरकोळ किरकोळ आपल्याला दिसतात, पण त्याच्या पाठीमागं खूप गोष्टी जी असतात की सेट करायला लागतात. एक भाजी आपण दहा ते पंधरा मिनिटात बनवत असेल ना, तर त्याच्यासाठी हा पूर्ण एक व्हिडिओ बनवण्यासाठी तर नक्कीच एवढा वेळ हा जात असतो. माझाच नाही, हा प्रत्येकाचाच जात असतो. कारण पै कसं असतं की व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत येण्यासाठी ना की खूप छान गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, सगळं दिसायला लागतं, बॅकग्राऊंड छान लागतं, किचन ओटा हा स्वच्छ ठेवावा लागतो. कुकिंगपेक्षा जास्त म्हणजे कॅमेरा सेट करायला स्ट्रगल खरंच खूप असतो. आणि हे खरंच तुम्हाला सांगते, माझं ॲक्च्युली ना की खूप वेळा कॅमेरा खाली पडला म्हणजेच आपलं मोबाईल खाली पडलं तर ते होऊ नये म्हणून मग आपला अजून तरी असं असतं की अरे मी हा अँगल घेतला तर मी बारीक दिसेन, मी तो अँगल घेतला की मी बारीक दिसेन. पण आजकाल मी खरं सोडून दिलेलं आहे. तर अजून एक सांगते की हे छोटे छोटे वाटे आपल्याला दिसायला किती छान दिसतात बरं सांगा, पण ते धुवून पुसून त्यामध्ये किती घालायचं आहे काय, ही सगळी तयारी करून घेत असते. छोटे छोटे बाउल्स घ्यावे लागतात, त्यामध्ये आपल्याला किती घ्यायचं आहे, कांदा एक कप घ्यायचा आहे, टोमॅटोची पुरी आपल्याला किती घ्यायचं आहे, हे सगळं व्यवस्थित छान सेट करून मग नंतर ना आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवावं लागतं. तुम्हाला खरंच वाटतं का की कुकिंग व्हिडिओमध्ये सगळं स्मूथ असतं? तर मी तुम्हाला हे सत्य दाखवते, त्यामुळे तुम्ही नक्कीच बघा. आणि तुम्ही ह्या गोष्टीबद्दल म्हणजे जर तुम्हाला खरंच वाटत असेल की बाबा ह्या गोष्टी असं असतात तर तर नक्कीच तुम्ही मला ना लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करायचं आहे. आता ही मी टोमॅटो प्युरी करत होते तर ते सुद्धा आपलं खाली पडलं. मग खाली पडलं की असं असतं की नाही चला लगेच आपल्याला पटकन स्वच्छ करून घ्यायचंही आहे नंतर, कारण आपल्याला परत व्हिडिओ करताना दिसायला कामा नाही आहे म्हणून. तर आज आपली ही खरंच रेसिपी मी नाही दाखवणार आहे की आज तुम्हाला दाखवते की आपल्या या सगळ्या पाठीमागचं म्हणजे बिहाइंड the scene म्हणजे काय मोठा पसारा आपला असतो, तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे.
ॲक्च्युली ना की आजचा पसारा तरी कमीच आहे, कारण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपण एकत्र करत असतो, जेवण वगैरे बनवत असतो, मग सायमल्टेनियसली मी व्हिडिओज वगैरे करत असते ना, तेव्हा खरंच खूप पसारा असतो. तर आजचा असा होता की शेवभाजी करायचं माझं हे फायनल झालं होतं, तर त्यासाठी जिरे पावडर, धने पावडर हे संपलेले होते. मग म्हटलं की पहिल्यांदा चला ते करू. पण ह्या गोष्टी खरंच दिसत नाहीत, पण आपल्याला दिसतात का एका वाटीमध्ये छोटंसं जिरे पावडर, धने पावडर, तर हां बाहेरसुद्धा मिळतो. तुम्ही म्हणत असाल की बाहेरही मिळतं, मग तू ते केलेलं बिहाइंड सीन वगैरे का दाखवतीस? पण असं नाही आहे ना की आपण जेव्हा जे घरी बनवत असतो ना, तर त्याचा जो स्मेल असतो किंवा त्याची जी टेस्ट असते ना, तर बाहेर आणलेल्याची तर अजिबात नसते. त्यामुळे मोस्टली मी मसाले घरीच बनवण्याचा सुद्धा मी प्रयत्न करत असते. सो एवढे छान छान वाट्या आपल्याला छान दिसावं म्हणून मग ते धुवायचं, मग पुसून घ्यायचं, छान कोरडं करायचं आणि मग नंतर ना मेजरमेंट हे असतंच आपलं कुकिंग व्हिडिओमध्ये. मी ऑलरेडी दोन ते तीन वेळा मी ते करून बघितलेलं असतं किती मेजरमेंट आपल्याला घ्यायचं आहे. कारण कसं असतं की कुकिंग व्हिडिओमध्ये ना की जे आपण परफेक्ट मेजरमेंट सांगतो असतो ना, तर तसे लोकं घेत असतात आणि तसं बनवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतात.
त्यामुळे ना की मी पहिल्यांदा आधी दोन तीन वेळा ट्राय करत असते. हां, ह्या ह्या परफेक्ट मेजरमेंटने हे छान होतं, व्यवस्थित होतं, तर आपण मग ते तसंच करू. तर हे त्याच्या आधी पाठीमागचं सुद्धा तो खूप स्ट्रगल असतो. सो त्याच्यानंतर मग मी हे प्रोसेस करत असते. मग नंतर आपल्याला काय काय लागणार आहे ते एकत्र घ्यायचं, कारण गॅसवर जेव्हा आपण कुठलं तरी कढई वगैरे ठेवतो तर ते परत करपायला नको, जळायला नको, म्हणून हे सगळं आपल्या हातासरशी घेऊन ठेवणं ही तितकंच इम्पॉर्टंट असतं. आणि नंतर ना हा सगळं झालं ना की नंतर एक जो पसारा पडलेला असतो ना, परत ते काढायलाही वेळ जातं. आणि ना की दहा वेळा तरी अँगल आपल्याला हे चेंज करावंच लागत असतं, कारण एका अँगलनं की व्हिडिओ आजकाल एवढं एडिटिंग चालू आहे, त्यामुळे ना की एका अँगलनं व्हिडिओज नाही घेता येत. हे सगळं बिहाइंड the scene आहे, म्हणजे ज्या काही गोष्टी आपण करणार आहात किंवा घेणार आहात तर हे यामध्ये फक्त पाच ते दहा मिनिट, पाच ते सात मिनिटाचाच फक्त आपल्याला हा व्हिडिओ दिसून येतो. सो नंतर मग त्याची प्लेटिंग असतं की बाबा कोणत्या प्लेटमध्ये तो आपला पदार्थ छान दिसेल. सो मग ते नंतर ना तसं घ्यावं लागतं, व्हाईट लागतं की त्याच्यासाठी ब्लॅक लागेल, असा काय तर नेहमी गोंधळ सुरूच असतो कुकिंग व्हिडिओमध्ये ना की एक जेव्हा आपण शॉट घेत असतो ना तर तेव्हा ते दहा वेळा घेतले जातात, कारण ना कधी कॅमेरा पडत असतो तर कधी बॅकग्राऊंडमध्ये काही ना काहीतरी येत असतं. तर असं माझं ॲक्च्युली होत असतं. तर त्यामुळे असे छोटे मोठे शॉट्स घ्यावे लागतात जेणेकरून आपल्याला तो व्हिडिओ छान दिसावं. आणि लाईट आणि अँगलचा तर खेळ हा खरंच वेगळा असतो, कारण एक एक लाईटमध्ये आपली भाजी जरी छान दिसत असेल ना तरी ती करपलेली दिसते कधी कधी, किंवा मग त्याचा कलरसुद्धा कमी दिसून येत असतो. सो असं काहीतरी होतं. त्यामध्ये मग परत थोडं थोडं मध्ये श्रीषासुद्धा येत असते, सो तिलाही मॅनेज करावं लागतं. तर म्हणते आई हे कुठं आहे, आई ते कुठं आहे, आई हे आहे, हे आपलं बॅकग्राऊंड असतं. हां, I know कारण ॲक्च्युली काय होतं की आजकाल मला असं म्हणायचं की प्रत्येक गोष्ट कुठलीही सोपी नाही आहे, कारण दिसताना कसं असतं की रेसिपी ही पाच सहा मिनिटाची दिसून येते, बट त्याच्या पाठीमागंही थोडंसं स्ट्रगल असतं. बट मला काय म्हणायचं आहे की प्रत्येक गोष्ट सोपी नाही आहे, हेच मी म्हणत नाही आहे. आजकाल बाहेर जॉब करायला गेलं तरीही सोपी गोष्ट नाही आहे. कुठलंही कामाला मी सोपं म्हणणार नाही आहे. सगळ्याच गोष्टीमध्ये आपल्याला हे कष्ट हे घ्यावंच लागतात, त्याशिवाय काही होत नाही आहे. सो मेहनत घ्यावीच आणि घ्यावंही मला असं म्हणायचं आहे. बट त्याच्या पाठीमागचं काय आहे हे माझ्या मनात आलं, कारण माझा मोबाईल ना दोन तीन वेळा पडत होता तर शूट व्यवस्थित होत नव्हतं. सो मी फायनली हातात घेऊन शूट केला, त्याचा अँगल मी शूट करत होते. मी म्हटलं सगळ्यांना हा स्ट्रगल पाठीमागचं खरंच दिसत नाही, तर आपण म्हणजे करता करता कधी कधी रोज ना नवीन नवीन आपल्याला आयडिया येऊन जाते. त्यामुळं मग म्हटलं की चला आपण हे पण दाखवू म्हटलं. तर ॲक्च्युली फायनल शूट आणि आपलं वेगळाच असतो, मग त्याला आपण एडिटिंगमध्ये करत असतो. परफेक्ट व्हिडिओसाठी आपल्याला काय काय करायचं आहे, कसं कसं शूट घ्यायचं आहे, तर ते एक आपलं खरंच वेगळं असतं.
तर मंडळी, छोटीशीच अशी आपली कुकिंग व्हिडिओज बनवण्यामागची ही खरी गोष्ट असते किंवा खरी गोष्ट आहे. जर तुम्हालाही आणखीही मजेशीर किंवा बिहाइंड the scene वगैरे असं काही व्हिडिओ हवे असतील किंवा बघायला जर आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. हे रोजचंच एक छोटंसं असं मजेशीर रणांगण हे रोजच सुरू असतं. तुम्हाला हा खराखुरा रो रॉ किंवा बिहाइंड the scene कसं आवडलं तर नक्कीच मला सांगायचं आहे. चला आता बाकीचं मी पसारा आवरते. अजून दुसरं म्हणजे कणी हा एक मी सिरीज सुरू केलेला आहे. सो तुम्हालाही आवडेल आणि त्यालाही खरंच फुल सपोर्ट आहे. त्यामुळे मग मी म्हटलं की चला हेही ह्याच्या पाठीमागचं पण स्ट्रगल थोडंसं वेगळं असतं, बट चला एक मिनटाचा व्हिडिओ असतो हा, त्यामुळे एवढं नाही आहे, कारण ऑलरेडी सगळं बनवून मग नंतर ना हा शूट व्यवस्थित प्रॉपर घ्यायचा असतो. त्यामुळे आजकाल खरंच माझ्या चॅनलवरती ना की सगळ्यांना आवडत आहे हे सिरीज की मी माझ्या मिस्टरांच्या डब्यामध्ये मी काय काय देत असते तर हे दाखवण्यासाठी. सो हे सुद्धा मग मी करत असते. त्याचीही थोडीशी बिहाइंड the scene जे काय आहे तर तेही मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो असं आहे. बट काही करायचं म्हटलं की प्रत्येक गोष्टीला हा कष्टच असतो, त्यामुळे करावंचही लागतं, करायचंच आहे, मेहनतही आपल्याला घ्यायचंच आहे. सो छोटासा ब्लॉगच घेऊन आलेला होता मी. सो कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे, कारण तुमच्या छान कमेंटने मी एक छान मोटिवेट होऊन जाते. सो अजून एनर्जी मिळते की चला यार, आपल्या लोकांना आपल्या फॅमिलीला आवडते ना, तर आपण आपल्या फॅमिलीसाठी हे करू असं वाटत असतं. सो मी ते नक्कीच करण्याचा प्रयत्न करत असते. सो चला थांबू आता, जास्त वेळ नको घ्यायला, कारण हे सगळं बघून ना की अजून मला पसारा खूप आवरायचा आहे. पहिल्यांदा मग म्हटलं की हे मी लक्षालगे करून घेते, शूट सगळं एकत्र झालं की मग मी मोबाईल साईडला ठेवून देते आणि मग नंतर बाकीचा सगळा पसारा मी आवरण्याचा प्रयत्न करत असते. कारण मध्ये परत आणि चार वेळा मोबाईल खाली पडायला नको, परत अँगल सेट करायला नको, परत तो झिरोपासून सुरुवात होत असतो. त्यामुळे शूटिंगचा पार्ट झाला ना की मोबाईल बाकी सगळं साईडला ठेवून देत असते आणि मग मस्त असं किचन छान स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत असते. कारण आपल्यासारख्यांना ना की किचन स्वच्छ झाल्याशिवाय ना रात्रीची झोपसुद्धा लागत नाही आहे. सो त्यामुळे हे करणं तर मस्ट आहे आणि करायचंच आहे. सो चला बाय बाय, टेक केअर आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.